नमस्कार मंडळी, आज दोन दहशतवादी कट उधळून लावण्यात यश आलेलं आहे. दोन वेगवेगळ्या ठिकाणी या कारवाया झालेल्या आहेत, पण त्यातल्या एका कारवाईविषयी या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बोलणार आहोत. गुजरात एटीएसनं केलेली जी कारवाई आहे त्यात आयसिसच्या तिघांना पकडण्यात आलंय, त्याविषयी आपल्याला सविस्तर बोलायचं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर विषय असा आहे की खतरनाक विष तयार करून त्या माध्यमातून दहशतवादी कट रचला जात होता, आखला जात होता. तर हे द खतरनाक रसायन कोणतं, खतरनाक विष कोणतं? तीन दहशतवादी होते, ते तीन दहशतवादी कुठले, कुठून आले, ते काय कारवाई करणार होते, कुठला कट त्यांनी आखला होता, याविषयी या व्हिडिओमध्ये बोलूया. एक एमबीबीएस डॉक्टर त्यामध्ये होता जो चीनमधून शिकून आला होता, त्याच्याविषयी सुद्धा माहिती घेऊया आणि नेमका या तिघांचा काय प्लान होता त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. तर सगळ्यात आधी या तीन दहशतवाद्यांची नावं काय ते आपण जाणून घेऊया. गुजरात एटीएसनं केंद्रीय तपास यंत्रणांना घेऊन ही कारवाई केलेली आहे आणि गांधीनगर गुजरात इथं ही कारवाई झाली आहे. म्हणजे जी अटकेची कारवाई झाली ती गांधीनगर गुजरात इथं झालेली आहे. तर तीन दहशतवादी अटक झालेले आहेत, ते आयसिसच्याच एका I S K P या म्हणजे आयसिसशी संलग्न असलेल्या I S K पीशी संबंधित होते. चीनमधून एम बी बी एस झालेला पस्तीस वर्षाचा डॉक्टर अहमद मोयुद्दीन सय्यद याला अटक करण्यात आलेली आहे. हा चीनमधला डॉक्टर ज्याला खतरनाक रसायनाच्या माध्यमातून कशा प्रकारे दहशतवादी कारवाई करता येते याचं प्रशिक्षण कदाचित होतं, त्याला रसायनांशी काहीतरी माहिती होती आणि तो रायझिन नावाचं एक खतरनाक विष तयार करत होता, खतरनाक द्रव्य तयार करत होता. आता हे रायझिन दहशतवादी कट आखण्यामध्ये कसं कारणीभूत ठरलं असतं ते सगळं तपासांती समोर समोर येणार आहे. पण या पहिल्या व्यक्तीचं नाव, या पहिल्या दहशतवाद्याचं नाव एम बी बी एस झालेला, चीनमधून एम बी बी एस होऊन आलेला डॉक्टर, पस्तीस वर्षाचा डॉक्टर, ज्याचं नाव डॉक्टर अहमद मोयुद्दीन सय्यद, तो हैदराबादचा आहे आणि इतर दोघं ज्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे ते उत्तर प्रदेशचे आहेत. असे तिघं जण गांधीनगरमधून अटकेत आलेले आहेत. यातला दुसरा जो आहे तो फक्त वीस वर्षांचा आहे आणि त्याचं नाव आहे आझाद सैफी. आझाद सैफी उर्फ आझाद सुलेमान शेख असं त्याचं नाव. तो वीस वर्षांचा आहे, जो या दहशतवादी कटात सहभागी होता. तो आयसिसच्या I S K पीशी संबंधित होता असं समोर येत आहे, प्रथमदर्शनी हे समोर येत आहे. आता तिसरा व्यक्ती कोण, तो देखील उत्तर प्रदेशचाच होता, त्याचं नाव मोहम्मद सुहेल उर्फ मोहम्मद सलीम असं त्याचं नाव आणि तो तेवीस वर्षांचा होता, जो या कटामध्ये सहभागी होता असं कळत आहे. आता नेमका कट काय रचला गेला होता किंवा कट काय होता, याच्याविषयीची जी प्राथमिक माहिती आली आहे ती सुद्धा आपण समजून घेऊया. तर हे सगळेजण, हे तिघे जण जवळपास एक वर्ष वेगवेगळ्या गोष्टींनी, वेगवेगळ्या निमित्तानं एकमेकांच्या संपर्कात आणि संबंधांमध्ये होते. तर या तिघांनी मिळून अहमदाबाद, लखनौ आणि दिल्ली इथल्या काही वेगवेगळ्या भागांची जी महत्त्वाचे भाग आहेत, महत्त्वाचे मार्केट्स आहेत, त्याची रेकी केलेली होती असं समोर आलंय. त्यात अहमदाबादमध्ये नरोडा फ्रूट मार्केट जे आहे त्याची रेकी मागच्या सहा महिन्यांमध्ये या तिघांनी केली होती असं समोर येत आहे. एटीएस गुजरातनं माहिती दिली आहे. एक्झॅक्टली ही माहिती कुणी दिली ते सुद्धा आपण पुढे बघूया. पण नरोडा फ्रूट मार्केट अहमदाबाद इथं त्यांनी रेकी केलेली होती. दुसरं म्हणजे लखनौमध्ये आर एस एसचं जे ऑफिस आहे त्याची रेकी या तिघांनी मिळून केलेली होती. आणि तिसरं म्हणजे आझादपूर मंडी, दिल्लीमध्ये जी आझादपूर मंडी आहे त्याची सुद्धा या तिघांनी रेकी केलेली होती आणि तिथं दहशतवादी हल्ला करण्याचा त्यांचा कट होता अशी प्राथमिक माहिती मिळते. आता तो हल्ला कसा करणार होते, कशाच्या माध्यमातून करणार होते हे तपासांती पुढे येईल. ही कारवाई झाली आहे कधी? तर ही कारवाई झाली आहे सात नोव्हेंबरला आणि दहा नोव्हेंबरला एटीएसचे जे अधिकारी आहेत सुनील जोशी यांनी ही माहिती दिली सगळ्या प्रसारमाध्यमांना. तर ते एटीएसचे डी I G आहेत सुनील जोशी त्यांनी ही माहिती दिली. एक वर्षांपासून म्हणजे एटीएस गुजरातनं ही माहिती दिली की आम्ही एक वर्षांपासून या तिघांच्या कारवायांवर लक्ष ठेवून होतो. ते वेगवेगळे जायचे तर वेगवेगळ्या प्र प्रकारे त्यांच्यावर लक्ष दिलं जायचं वेगवेगळ्या पथकांच्या माध्यमातून, आणि ते जेव्हा एकत्र असायचे तेव्हा तर काटेकोरपणे त्यांच्यावर नजर ठेवली जायची. त्यामुळे या सगळ्यांना सात तारखेला अटक करण्यात आलेली आहे. आता या तिघांना अटक कशी केली आणि त्यांच्याकडून काय काय सापडून आलं ते सुद्धा आपण जाणून घेऊया. तर दोन दिवसांपूर्वी म्हणजे सात तारखेला अडालज टोल प्लाझा गांधीनगर इथून एका कारमधून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. संयुक्त कारवाई केंद्रीय तपास यंत्रणा आणि एटीएस गुजरातनं केली आणि या आयसिसच्या तीन मोठ्या दहशतवाद्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यातला एक हैदराबादचा चीनमधून शिकून आलेला डॉक्टर आहे आणि दोन उत्तर प्रदेशचे राहणारे आहेत. या तिघांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून काय काय सापडून आलं तर त्यांच्याकडे त्यांची कार होती ज्यातून ते पुढे पुढच्या कामाकरता निघालेले होते. ती कार ताब्यात घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये शस्त्र सापडलेली आहेत. तर दोन ऑटोमॅटिक गन्स सापडलेले आहेत. एक बेरेटचा पिस्तूल असतं ते सापडलेलं आहे. तीस जिवंत काडतुसं सापडलेली आहेत आणि चार लिटर ऑइल होतं, ते कॅस्टॉर ऑइल होतं जे हे रायझिन द्रव्य बनवणं म्हणजे विषारी द्रव्य आहे रायझिन, ते बनवण्याकरता वापरलं जाणार होतं. काही कच्चा माल त्यांच्याकडे सापडून आलाय ज्याने हे विषारी द्रव्य बनवलं जाणार होतं. हे विषारी द्रव्य जर टोचलं तर त्याचे खूप गंभीर परिणाम होतात, अशा प्रकारची माहिती समोर आली आहे. अजून अपडेट त्याच्याविषयीचं यायचं आहे, पण हे सगळं विषारी द्रव्य बनवण्यासाठीचा कच्चा माल त्यांचा तयार होता आणि त्या कच्च्या मालापासनं काही प्राथमिक परीक्षा चाचण्या सुद्धा घेतल्या गेल्या होत्या, अशी सुद्धा ए टी एसनं माहिती दिली आहे. A T S D I G Sunil Joshi यांनी ही सगळी माहिती दिली की त्यांना कुठे पकडण्यात आलं आणि त्यांच्याकडून काय काय सापडून आलेलं आहे ते. तर शस्त्र जी आहेत ती शस्त्र राजस्थानच्या हनुमानगड इथून मागवली गेलेली होती आणि त्या माध्यमातून एक मोठा दहशतवादी कट आखला जात होता, जो पूर्णत्वास येण्याच्या आधीच किंबहुना ज्याचं नियोजन अंतिम पातळीपर्यंत पोहोचण्याआधीच या आयसिसच्या तिघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. जेव्हा या तिघांना ताब्यात घेण्यात आलं तेव्हा असं समजतंय की I S K पीच्या कट्टरपंथी परदेशी म्हणजे परदेशात असलेली जी I S K P ही आयसिसचीच यंत्रणा आहे, त्या कट्टरपंथीयांच्या ते संपर्कात होते, त्यांच्याशी लगातार त्यांचा संवाद सुरू होता आणि त्यामुळे त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. आता येत्या काळामध्ये नेमका त्यांचा काय दहशतवादी हल्ला कुठे करण्याचा आणि काय आणि कशा पद्धतीने करण्याचा कट होता ते समोर येईल. पण आत्ता तरी ही मोठी कारवाई गुजरात ए टी एस आणि केंद्रीय तपास यंत्रणांनी केली आहे. लखनौ, दिल्ली आणि अहमदाबाद इथे मोठा दहशतवादी हल्ला करण्याचा त्यांचा कट होता जो उधळून लावण्यात आलेला आहे. त्यांच्याबरोबर अजून कोण कोण साथीदार होते, काय नेमकी हल्ल्याची आखणी त्यांनी केलेली होती आणि केव्हा ते हल्ला करणार होते, ही सगळी माहिती येत्या काळामध्ये समोर येईल. पण याच कारवाई संदर्भात अजून काही अपडेट्स तुमच्याकडे असतील तर कमेंट्सच्या माध्यमातून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा.